दरम्यान पुणे अत्याचार प्रकरणावरून राऊत यांनी महायुतीवर निशाणा साधलाय. गेल्या 3 वर्षांपासून महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळतंय असं राऊत म्हणतायत. महिलांचं अपहरण, हत्या, अत्याचाराची प्रकरणं वाढली आहेत. सत्ताधारी पक्षातील महिला नेत्या आता काय करत आहेत असा खोचक सवाल संजय राऊतांनी विचारलाय. बसमधील अत्याचार निर्भया हत्याकांडासारखा असल्याचंही राऊत म्हणालेत. तर पुण्यातील मोकाट गँगला कायद्याची भीती नाही, फडणवीसांच्या मंत्रिमंडळात अत्याचार करून नेते बसले आहेत असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय.
पुण्यातल्या स्वारगेट भागामध्ये शिवशाही बसमध्ये जो प्रकार घृणास्पद, किळसवाणा आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारा जो घडला एका महिलेवर, जी लाडकी बहीण आहे तुमची, 1500 रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का? महिन्याला 1500 रुपये दिले म्हणून तुम्ही गुंडापुंडांना, विकृतांना आमच्या बहिणींचं वस्त्रहरण करण्याचं लायसन दिलंय का?